राजू शेट्टी शेतकरी संघटना जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. राजू शेट्टी सतीश भैया शेतकऱ्यांना न्याय दिल्याबद्दल राजू शेट्टींचा, शेतकऱ्यांना न्याय दिल्याबद्दल सतीश भैयांचा.
सतीश भैया, सतीश भैया, सतीश भैया, राजू शेट्टी, राजू शेट्टी, सतीश भैया, सतीश भैया.
मान्य हायकोर्ट मुंबई यांनी महाराष्ट्राच्या तमाम ऊस उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांना खासदार राजू शेट्टी यांच्या व अ, पुढाकारानं एफ आर पीचा एक रकमी देण्याचा निर्णय जो झाला त्याबद्दलचा प्रथमतः मान्य हायकोर्ट साहेबांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या खास लढ्यासाठी खासदार राजू शेट्टी साहेब, ॲडव्होकेट योगेशजी पांडे साहेब, तसेच शेतकरी कृती समितीचे आपले नेते आदरणीय सतीश भैया यांचंही तमाम ऊस उत्पादक सभासदांच्या वतीनं मनपूर्वक असा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एफ आर पीला एक रकमी देण्याचा निर्णय आला, आज हा शेतकरी कृती समितीच्या वतीनं आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. या निमित्तानं सगळ्यांना एवढं सांगणार आहे की जी दरवर्षी ऊसाच्या एफ आर पीसाठी आंदोलन करावी लागायची, एफ आर पीचे वेगवेगळे कायदे आणून जे तुकडे केले होते आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नव्हता. शेतकऱ्यांचे जवळपास आठ हजार कोटी या राज्य सरकारने दोन हप्त्यात एफ आर पी केल्यामुळे आज कारखानदाराकडे पडून आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये हे एका हप्त्यामध्ये हे उद्याच्या भविष्यात इथनं पुढच्या काळात आंदोलन करण्याची वेळ न आल्याने सभासदांना मिळणार आहेत आणि निश्चितपणे आम्ही सगळी या निर्णयाने समाधानी आहोत. राज्य सरकारला एवढी विनंती करणार आहे की या दिलेल्या राज्य मान्य हायकोर्ट साहेबांच्या निर्णयाच्या विरुद्ध कोणतीही या प्रकारचे पळवाट किंवा या ठिकाणी त्यांना कुठला तरी वेगळा फाटा देण्याचा प्रयत्न करू नये. आणि आम्ही आता सर्वजण कारखान्याच्या संचालक मंडळाला सुद्धा या ठिकाणी पेढे देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आपण सर्वांनी या ठिकाणी छोट्या कार्यक्रमासाठी कमी वेळेत उपस्थित दाखवल्याबद्दल सर्वांचे आभार मानून पुढच्या कार्यक्रमासाठी आम्ही
सहकारी कारखान्याचा ऊस उत्पादक सभासद असून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आदरणीय शेतकऱ्याचे पांडुरंग राजू शेट्टी, पुणे जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सतीश भैया काकडे आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचं शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकऱ्याला, ऊस उत्पादक शेतकऱ्याला फार मोठा दिलासा आज या ठिकाणी मिळालेला असून ज्यावेळेस एफ आर पीचे दोन तीन तुकडे करून खाजगी कारखान्यांना संरक्षण दिलं होतं, थोडक्यात कारखाना महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट चाललेली होती, ती लूट आदरणीय राजू शेट्टींच्या प्रयत्नातून त्या महाराष्ट्रातून थांबलेली आहे. त्यामुळं आज या ठिकाणी सोमेश्वर सहकारी कारखान्यावर आम्ही ऊस उत्पादक सभासद पेढे वाटून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहे.
मी या ठिकाणी पुन्हा एकदा आदरणीय कृती समितीचे नेते सतीश काकडे आणि राजू शेट्टी यांचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि.